Vanchit Bahujan आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मधील आक्षेपार्ह निवडणूक प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. ती याचिका मुंबई उच्च न्यायालयाने काल 25 जून 2025 रोजी फेटाळली. या याचिकेने महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात खळबळ माजवली आहे. काँग्रेस नेते व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्याच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत 5 आक्षेप घेतले होते. त्या आक्षेपांना भाजपच्या बड्या नेत्यांनी उत्तरं देण्याचा प्रयत्न देखील केला होता, परंतु prakash ambedkarांच्या याचिकेवर भाजपचे लोक काहीच बोलले नाहीत. त्यामुळे काय भाजपने काँग्रेसच्या आक्षेपांना prakash ambedkarांच्या माध्यमातून हवेत उडवून लावले असा सवाल मनात उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. आज आपण या याचिकेची सविस्तर माहिती, त्यातील आक्षेप, पुरावे आणि न्यायालयाच्या निर्णय व निर्णय देण्यामागची कारणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Prakash Ambedkar यांनी चेतन चंद्रकांत अहिरे यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. ही याचिका 20 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेणारी होती. याचिकेचा मुख्य मुद्दा होता मतदानाची अधिकृत वेळ संपल्यानंतर म्हणजेच संध्याकाळी 5 वाजल्यानंतर तब्बल 76 लाख मतांची नोंद झाली. याचिकेत असा दावा करण्यात आला आहे की वाढीव मतं संशयास्पद असून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहेत. Prakash ambedkar यांनी याचिकेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्यांचा दावा होता की निवडणूक आयोगाने मतदान प्रक्रियेत नियमांचे पालन केले नाही आणि संध्याकाळी 5 नंतरच्या मतदानाची आकडेवारी पूर्वीच्या आकडेवारीशी जुळतच नाही. याचिकेत विशेषतः 90 पेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणीतील तफावत असल्याचे नमूद केले गेले. याशिवाय 19 मतदारसंघांमध्ये मतदानाच्या टक्केवारीत असामान्य वाढ झाल्याचा त्यांनी दावा केला होता. Prakash ambedkar यांनी याचिकेत नोंदवलेले काही प्रमुख आक्षेप पाहूयात. त्यातला पहिला आक्षेप हा वेळेनंतर वाढीव मतदान झाल्याचा होता. याचिकेत असा दावा करण्यात आला की मतदानाची अधिकृत वेळ संपल्यानंतर संध्याकाळी 5 किंवा 6 वाजल्यानंतर तब्बल 76 लाख मतांची नोंद झाली. यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यांचा दुसरा आक्षेप निवडणूक आयोगाच्या नियमांच्या उल्लंघनाबाबत होता. Prakash ambedkar यांनी आरोप केला की निवडणूक आयोगाने मतदान प्रक्रियेत पारदर्शकता राखली नाही आणि नियमांचे पालन केले नाही. आकडेवारीतील तफावत हा तिसरा प्रमुख आक्षेप होता. याचिकेत असा दावा करण्यात आला की 90हून अधिक मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणीच्या आकडेवारीत विसंगती आढळते. विशेषतः 19 मतदारसंघांमध्ये मतदानाच्या टक्केवारीत असामान्य वाढ झाल्याचे नमूद केले गेले.
त्यानंतर निवडणुकीच्या एकूणच प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव असल्याचे त्यांनी नमूद केले. prakash ambedkar यांनी मागणी केली की संध्याकाळी 5 वाजल्यानंतरच्या मतदानाचा व्हिडिओ फुटेज उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून मतदान प्रक्रियेची सत्यता तपासता येईल. या आक्षेपांमुळे निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्षांवर गंभीर आरोप झाले, ज्यामुळे ही याचिका राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनली. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती GS Kulkarni आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने ही याचिका 25 जून रोजी फेटाळली. याचिका फेटाळताना न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणे नोंदवली. त्यात न्यायालयाचा वेळ वाया गेला असे म्हटले गेले. न्यायालयाने याचिकेवर संपूर्ण दिवस खर्च झाल्याचे सांगितले आणि या याचिकेला न्यायालयाचा वेळ वाया घालवणारी असं संबोधले. दुसरे निरीक्षण पुराव्यांचा अभाव हे होते. याचिकेत मांडलेले दावे ठोस पुराव्यांवर आधारित नव्हते. 76 लाख मतांच्या वाढीव नोंदीबाबत आणि मतदारसंघातील तफावतीबाबत याचिकाकर्त्यांनी पुरेसे कायदेशीर पुरावे सादर केले नाहीत. याचिकेत कायदेशीर प्रक्रियेचे पालन न झाल्याचे न्यायालयाने नमूद केले. यामुळे याचिका तांत्रिकदृष्ट्या कमकुवत ठरली. न्यायालयाने असेही म्हटले की याचिकाकर्त्यांवर खर्च लादले जाऊ शकत होते, परंतु त्यांनी तसे न करता याचिका केवळ फेटाळली. न्यायालयाने याचिकेत मांडलेल्या आक्षेपांना गंभीरपणे घेतले, परंतु याचिकाकर्त्यांनी ठोस पुरावे आणि कायदेशीर आधार सादर न केल्यामुळे याचिका फेटाळण्यात आली. याशिवाय निवडणूक आयोग आणि सरकारच्या वतीने मांडलेल्या युक्तिवादात याचिकेतील दाव्यांना खोडून काढण्यात आले. शिवाय याचिकाकर्त्यांनी मांडलेले मुद्दे हास्यास्पद आहेत असा खोचक टोला देखील लगावला. prakash ambedkar यांच्या याचिकेचा मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेला हा निर्णय राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या याचिकेने निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित केले, परंतु न्यायालयाने याचिकेला कमकुवत मानले. यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि prakash ambedkar यांना राजकीय दृष्ट्या मोठा धक्का बसला आहे. या निर्णयामुळे निवडणूक आयोगावरील आरोपांवर चर्चा सुरूच राहील आणि कायदेशीर दृष्ट्या देखील हा विषय अजून संपुष्टात आलेला नाही, कारण prakash ambedkar आता सुप्रीम कोर्टात जाणार आहेत असे त्यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. शिवाय ते बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राकडे देखील जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. याचिकेच्या सुनावणी दरम्यान आणि त्यानंतरच्या चर्चांमुळे मतदान प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर जनजागृती झाली, ही बाब निश्चितच सकारात्मक आहे. भविष्यात अशा प्रकरणांमध्ये अधिक ठोस पुरावे आणि कायदेशीर तयारी आवश्यक आहे हे या प्रकरणाने दाखवून दिले. परंतु prakash ambedkarांनी दाखल केलेली याचिका कमकुवत होती याचा अर्थ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाला नाही असे म्हणता येणार नाही. यातून राजकीय विश्लेषक वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त करत आहेत. त्यात मुख्यमंत्री फडणवीसांनीच prakash ambedkarांना अशी कमकुवत याचिका दाखल करण्यास तर सांगितले नव्हते ना, अशी शंका देखील व्यक्त केल्या जात आहेत. शेवटी पाहुण्याच्या काठीने साप मारणे कोणाला आवडत नाही.